Audio Jungle.
जय भीम. मी सूरज तांबे, गट ग्रामपंचायत सदस्य तारणा, आपल्याला या मुलाखतीद्वारे सांगू इच्छितो की आपण बघत आहात की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं लागलेलं आहे आणि त्या विधानसभेमध्ये मी या उमरेड विधानसभेच्या एक ग्रामपंचायतचा एक सदस्य आहे. या संदर्भाने मी आपणास सांगू इच्छितो की फार असं विधानसभेचं वारं सुटल्याने इच्छुकांची गर्दी फार या विधानसभेमध्ये लाभलेली आहे. जो तो या पक्षाकडून उमेदवारी, त्या पक्षाकडून उमेदवारी, संपूर्ण धावपळीमध्ये लागलेला आहे. अशा असूनसुद्धा या विधानसभेमधलं एक सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व म्हणून सन्माननीय राजूभाऊ मेश्राम, वंचित बहुजन आघाडी सामाजिक कार्यकर्ता, उमरेड विधानसभा आणि त्यांच्या मिसेस सन्माननीय सपनाताई राजेंद्रभाऊ मेश्राम, सिव्हिल इंजिनियर तथा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्या, उमरेड विधानसभा, यांचं फार अमूल असं योगदान या क्षेत्रात मागील 14 वर्षापासून राहिलेलं आहे. प्रश्न शैक्षणिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो, ते आपापल्या छोट्या छोट्या मूलभूत सुविधांपासून जे कोणी वंचित आहेत ते त्या प्रश्नांचं निवारण करण्याचं काम या विधानसभेमध्ये पुढील मागील 14 वर्षापासून करीत आहेत. अशा माणसांना आपण एक या विधानसभेमध्ये संधी द्यावी की जेणेकरून त्या संधीचं ते सोनं करू शकतील आणि गोरगरीब जनतेच्या, पीडित व्यक्तींच्या, शेतकऱ्यांचा आवाज, SC ST आरक्षणाचा असो, OBC आरक्षणाचा असो, हे त्या विधानसभेमध्ये आपल्या व्यथा मांडतील. विधानसभेमध्ये उमरेडचं जे RH आहे, म्हणजे ग्रामीण रुग्णालय जे आहे, ते फार म्हणजे असं 20-30 खाटांचं ते रुग्णालय बनलेलं आहे. आता सेवेअभावी कसं आहे की आपला ग्रामीण जनतेतला माणूस ज्याला तात्काळ सोयीसुविधा उपलब्ध पाहिजे, त्या तात्काळ सोयीसुविधा त्या ग्रामीण अस्पतालामध्ये आपल्याला म्हणजे मिळत नाहीत. म्हणजे कसं आहे की बा येथून जर आपण त्या RHमध्ये नेलं, ग्रामीण रुग्णालयात नेलं एखाद्या पेशंटला एमर्जन्सीमध्ये, तर ते डायरेक्ट रेफर आपल्याला म्हणजे कुठं करायला पाहिजे, कुठं नागपूरला रेफर करेल. तेवढ्या वेळात आपल्याला क्षणिक काही पेशंट अशा प्रकरणामध्ये एमर्जन्सीवाले काही मृत्यूसुद्धा पावलेले आहेत. करिता या विधानसभेमध्ये आपल्याला एक मागेच आता राजूभाऊ पारवे साहेबांनी सांगितलं आपल्याला की हे म्हणजे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आपण बांधत आहोत. पण त्यापूर्वी पण मी सांगू इच्छितो की तिथेच उमरेडमध्ये आपण ट्रामा केअर सेंटर ओपन केलं. ट्रामा केअर सेंटरचं उद्घाटन झालं, लोकार्पण पण झालं, पण ते ट्रामा केअर सेंटर अजूनही आपल्यापर्यंत उपलब्ध झालेलं नाही. नागरिकांची इथे फार गैरसोय होत आहे. तरी पण या उमरेड विधानसभेमध्ये आरोग्याचा फार मोठा गंभीर प्रश्न आहे की जेणेकरून गोरगरीब जनता जे 5, 50, 100, 200 रुपये रोजी कमवते, अशा लोकांचं काय होणार हा मूलभूत प्रश्न इथे झालेला आहे. तरी या विधानसभेमध्ये आपण या माध्यमातून की जेणेकरून उपजिल्हा केंद्रातून आपण छोट्या छोट्या शहरां म्हणजे किंवा गावांमध्ये त्याच्यापेक्षा पण RH म्हणजे ग्रामीण रुग्णालय आपण स्थापन करू शकू या उद्देशाने. गेल 4-5 टर्म आमदार होऊन गेले इथले, अजूनही या उमरेड विधानसभा आपली खूप मागासलेली आहे. रस्त्याचे मुद्दे आहेत, रस्तं आपले विद्यार्थी जातात, आपले प्रवासी जातात, ते रस्ते अजूनही बनलेले नाहीत. इथून त्या तारण्यावरून जर कोईला जायचं म्हणलं तर रस्ता एकदम पचखेडीपासून ते चाड्यापर्यंत एकदम असा खराब झालेला रस्ते आहे. सोबतच शैक्षणिक सुविधा आहेत, जे शैक्षणिक सुविधा आपल्या विद्यार्थ्यापर्यंत जिल्हा परिषदद्वारे तर पुरवतातच, पण उच्च शिक्षणासाठी उच्च असं शाळा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. सोबतच आपलं इकडचं झालं म्हटलं तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, तो सोबतच त्यांचा प्रवास जो असतो तो प्रवाससुद्धा खडतर झालेला आहे या रस्त्यांच्या सुविधामुळे. या सेवेअभावी म्हणजे कसं आहे की नुसतं म्हणजे मी या पक्षाचा कार्यकर्ता, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता, मी याचा माणूस, मी त्याचा माणूस, हे होऊन चालणार नाही. मी उमरेड विधानसभेतील संपूर्ण जनतेला विनंती करतो की आपला विकास म्हणजे मी याचा माणूस, मी त्याचा माणूस हा विषय नाही. आपला सार्वजनिक विकास झाला पाहिजे, आपला शैक्षणिक विकास झाला पाहिजे, आपला सामाजिक विकास झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जर भारत महासत्ता बनवायची असेल तर आपली येणारी पिढी जी आहे तिला शिक्षित बनवणं फार गरजेची गरज आहे. कारण बाबासाहेब म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो शिक्षण ग्रहण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कारण की कसं असते की माणूस गरीब कशामुळे आहे आजच्या कंडिशन म्हणजे माणूस गरीब याच्यासाठी आहे की तो शिक्षितच नाही. जर शिक्षणच नाही मिळेल आपल्याला तर तो वंचित राहणार आहे, सेवेपासून वंचित राहणार आहे, कोणत्या आपल्या <clears throat> सुविधांपासून वंचित राहणार आहे, आपल्या न्याय हक्कासाठी तो लढा देऊ नाही शकणार आहे. म्हणून म्हणतात की राजूभाऊंनी एक फार मोठा संकल्प इथे आणला आहे की त्यांनी आमच्या उमरेड विधानसभेतील शाळेमध्ये आज तारणा झालं, विरकणी झालं, पचखेडी झालं, या शाळेमध्ये नोटबुकचे वितरण आणि पेनाचे वितरण एक म्हणजे उपक्रम की माझा विद्यार्थी शिकला पाहिजे, पुढे जाऊन तो कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनला पाहिजे. या दृष्टिकोनातून मेश्राम भाऊंनी, राजूभाऊ मेश्राम आणि त्यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती सपनाताई मेश्राम यांनी फार स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. त्या स्तुत्य उपक्रमाचे मी स्वागत करतो.
नमस्कार, मी सुजित नानाजी गेडाम, आंबोली गट ग्रामपंचायतीतील सदस्य आहे. तर आमच्या गावामध्ये आज राजूभाऊ मेश्राम यांनी येऊन शाळेमध्ये बुक वाटप केले. छोट्या छोट्या मुलांना कसं वर जाता येईल, शिक्षणाच्या काय महत्त्व आहे ते पटवून दिले व शिक्षण घेऊन माणूस कशा प्रकारे स्वतःची व गावाची प्रगती करू शकतं, हे सगळं राजूभाऊ मेश्राम यांनी आमच्या छोट्या छोट्या मुलांना समजावून सांगितलेलं आहे. हे पुस्तक आहे त्यांच्या बुक वाटप आणि पेन वाटप केलं आहे त्यांनी. तर ह्या नुसतं शिक्षण क्षेत्रातच नाही तर सामाजिक क्षेत्रातसुद्धा कुठेही काहीही हो तर राजूभाऊ मेश्राम आपले नेहमी अग्रेसिव्ह राहतात. कुठं कोणावर अन्याय झाला तिथं नेहमीच जाऊन ते त्यांच्या कशा पद्धतीने मदत करता येईल ह्या सर्व गोष्टीच्या ते गोष्टीमध्ये अग्रेसिव्ह राहतात व कोणालाही काहीही गरज पडो, कशाचीही गरज पडो, कुठेही मागं पुढं न पाहता बेझिझक मनाने ते सर्वांची मदत करतात. एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो की राजूभाऊ मेश्राम यांना जर एक संधी मिळाली तर ते नेहमीच या उमरेड विधानसभा क्षेत्राचा खूप मोठा विकास करू शकतील, अशी मला त्यांच्याकडून इच्छा, अपेक्षा आहे व ते करून दाखवतीलच, हे मी सांगू इच्छितो. नमस्कार.